इंद्रायणीचं पसायदान, चोवीस नोव्हेंबर. माकड आणि माणूस. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. माकड आणि माणूस ह्यात माकडापेक्षा माणूस अधिक उत्क्रांत. माकड हा माणसाचा पूर्वज नाही, माणूस हा माकडांचा वंशज आहे असा उल्लेख चोवीस नोव्हेंबर अठराशे एकोणसाठला प्रसिद्ध झालेल्या ओरिजिन ऑफ स्पेसीज ह्या चार्ल्स डार्विन यांच्या ग्रंथात कुठंही नाही. पण डार्विननं त्याच्या ग्रंथात धर्म आणि विज्ञानाची कठोर फारकत केली. म्हणून खवळलेल्या धर्मसत्तेनं, खरं म्हणजे धर्मांध सत्तेनं सर्वसामान्य लोकांची दिशाभूल करण्यासाठी डार्विनच्या उत्क्रांतीवादाला हेतुपुरस्सर बदनाम केलं. माकड हा माणसाचा पूर्वज आहे असं डार्विन म्हणतो असा कंठशोष धर्मांध सत्तेनं केला. या कंठशोषाचा परिणाम अजूनही आहे. खरं तर धर्मांध सत्तेच्या ह्या माकडचेष्टाच म्हणायला हव्यात. माणूस माकडापेक्षा अधिक उत्क्रांत आहे म्हणून त्याला नको असलेल्या चेष्टांना तो माकडचेष्टा म्हणत स्वतःचे दात विचकतो. समजा माकडं माणसांपेक्षा अधिक उत्क्रांत असती तर त्यांनी अशा चेष्टांना माणूस चेष्टा किंवा अशा लीलांना माणूस लीला म्हटलं असतं का? माकडं जर शहाणी असती तर खचितच नाही. एक मात्र नक्कीच झालं असतं, माकडांनी सुद्धा महात्मा गांधीजींच्या तीन माकडांसारखं तीन माणसांचा आदर्श स्वतःसमोर ठेवला असता. कानावर हात ठेवलेला माणूस, डोळ्यावर हात ठेवलेला माणूस आणि तोंडावर हात ठेवलेला माणूस. पण ह्या तीन माणसांनी एकच काम बोर होतं म्हणून आपापसात आपापलं काम बदलून घेतलं असतं आणि आळीपाळीनं ऐकू येईल तितकं वाईट ऐकून घेतलं असतं, दिसेल तितकं वाईट पाहून घेतलं असतं, तोंडाला येईल ते आणि तितकं वाईट बोलून टाकलं असतं. शिवाय आपल्याकडं आदरानं बघत असलेल्या माकडाकडं तुच्छतेनं बघत ही माणसं म्हणाली असती, काय माकडं आहेत ही, आम्ही एवढं जीव तोडून सांगतोय चांगलं ऐकू नका, चांगलं पाहू नका, चांगलं बोलू नका, पण ह्यांना काही एक कळत नाही. शेवटी माकडं ती माकडंच. आधीच माकड, तशा तो दूध प्याला आणि त्याला नको तो सुविचार सुचला आणि माकडांनीही त्याकडं माणसासारखंच साफ दुर्लक्ष केलं असतं. पण हेही घडलं नसतं, कारण इतका काळ एकाच पुतळ्यात राहणं तीन माणसांना मुळी शक्य झालं नसतं. पुतळ्यातल्या पुतळ्यात त्यांच्या लाथाळ्या सुरू झाल्या असत्या आणि आपापल्या पुतळेपदाचा राजीनामा देत आपापला पुतळा वेगळा काढून घेत त्यांनी आपापला स्वतंत्र पक्ष काढला असता आणि आपापल्या पुतळ्याचं राजकारण केलं असतं. हे जरी खरं असलं तरी माकडांचा आणि माणसांचा वेगळाच भावबंध आहे. माणसाला हवा असलेला सेतू माकडच बांधतात आणि माणसंही माकडांना वा नर म्हणतात.